विधानसभेमध्ये ईव्हीएमवरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी sharadpawar यांच्यासह विरोधकांवर सुद्धा निशाणा साधला. पवार साहेब मारकडवाडीमध्ये गेले आणि ईव्हीएमवर बोलले असं आश्चर्य वाटलं असं सुद्धा फडणवीस म्हणाले. ईव्हीएम संदर्भातील विरोधकांचा फेक नेरेटिव्ह खोडून काढणार असा निशाणा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेमध्ये दिल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यावरून नाना पटोले यांनी फडणवीस यांना टोला लगावलाय. devendrafadnavis निवडणूक आयोगाची वकिली करत होते असं सुद्धा नाना पटोले म्हणाले.
फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये मारकडवाडी जोडलं आणि काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला खरं सांगतो मी, बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं. मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं, फक्त पवार साहेबांचं, कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे. बघा, यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला, पवार साहेबांनी कधी मांडला कधीच नाही, हारले तरी जिंकले तरी. यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं. म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात. कर्नाटक छोटं राज्य आहे, बंगाल छोटं राज्य आहे. अतिरिक्त 74 लाख मतं आली कुठून? सांगतो कुठून आली. नाही सांगतो निवडणूक काय, निवडणूक आयोगाने 10-10 सांगितलं, तुमच्या कानातच जात नाही आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं. तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं, पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे, ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे.
निवडणूक आयोगाची वकिली आज मुख्यमंत्री करत असताना आपण पाहिलेली आहे. म्हणजे दाल में काला है नहीं है, दालच काली है, अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे. निवडणूक आयोगाने आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर वेळेत दिलं पाहिजे, पण ते देऊ शकत नाही. ईव्हीएम म्हणजे त्याचा लॉंग फॉर्म मी तुम्हाला सांगतो, every vote Maharashtra for MVA असा होता.